आज आहे अमावस्या आणि आज मी जाणार आहे शनी मंदिरात. हे शनी मंदिर काय साधं सुद्धा नाही, कारण हे 3.5 पिठापैकी एक पीठ आहे. तर चला म्हणलं आज अमावस्या आहे तर जाऊन यावं. आज गर्दी पण असेल तिथं. चला चला, पायऱ्या उतरून मी खाली आलेलो आहे.
तर काढली आहे गाडी, भेटूयात मंदिरात. तर बघू शकता मी आलेलो आहे आता मंदिरात. तर इथं पहा लोक पण आता हळूहळू यायला लागलेले आहेत. पहा इथं वरी लिहिलेलं आहे शनेश्वराय नमः आणि त्याच्या खाली शनिदेव आहेत. आणि इथं साईडला बघू शकता लहान मुले मुली आणि बाजूला तर फोटोशूट चालू आहे. तर आणखी जवळ आलेलो आहे मी. तर इथं बघू शकता इथं हे जे दिसतंय तुम्हाला ग्रिलच्या मध्ये, तर इथं कंटिन्यू पाणी असते, पण आता नाही आहे सध्या. आणि त्याच्यामध्ये छान फुलं आणि बदकं पण असतात. तुम्हाला दाखवतो बदकं पण, पण त्याच्या आधी पहा हा घोडा. तर इथे एक विहीर पण आहे आणि त्याच्यात एक कासव पण आहे. थांबा मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ज्यांना ज्यांना कासव दिसले त्यांनी कमेंट करा. तर हे बघू शकता इथं कासव आता सध्यामध्ये गेलेलं आहे. इथं छोट्याशा दीपमाळ पण आहेत. काही अजून माहिती पाहिजे असेल तर ह्याच्यावर सगळी माहिती आहे. वाटलंच तर व्हिडिओ पॉज करून सगळी वाचू शकता. तर त्याच्यासमोर एक छोटंसं श्रीराम आणि हनुमानाचं मंदिर आहे. तर बघू शकता इथं श्रीराम आणि त्यांच्यासमोर हनुमान. त्याच्या साईडला पाहिलं तर एक छोटंसं गणपती मंदिर पण आहे. आणि हे बघू शकता जुनं बांधकाम आहे सगळं, म्हणजे आता रिपेअरिंगला आलेलं आहे. इथं बाजूला मोठं चिंचेचं झाड आहे. तर हे पहा एंट्री गेट. बाकी मी तर इथं साईडला बसलेलो आहे. पहा तुम्ही इथं खूप मोठं जात आहे. तुम्हाला भले छोटं दिसत असेल व्हिडिओमध्ये, पण हे खूप मोठं जात आहे. बाकी या छोटीने एकाला सोडलं नाही, सगळ्यांना प्रसाद वाटला. घोडा थकला वाटतं, पाणी प्यायला लागलाय. चला अजून पुढे जाऊया. आणि एक कुत्रं बघा काय असं बघायला लागलंय माझ्याकडं. काय बघतो रे, काय बघतो? तर पहा मी तुम्हाला म्हणलं नव्हतं का हेच ते बदकं. शकता किती आरडाओरडा चालला यांचा. बाकी मी तर चाललो आहे घरी. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.